पर्यंत सगळेच बिथरले, बावरले. संगीताची झलक कानावर पडताच एक वेगळ्या शहरांची बरसात होते. ज्या गीताने तरुणीचे मन बावरले, ज्या गीतानं तरुणीचं मन बावरलं, ज्या गीतानं तरुणांना याद लावलं, ज्या गीताशिवाय नव्हती दुसरी कुठलीच चर्चा, ज्या गीताशिवाय नव्हती दुसरी कुठलीच चर्चा, ज्या गीताने प्रत्येक जण समजू लागले स्वतःला आर्ची आणि परश्या.
मुलांनी स्टेजवरती या.
अवते सैराट नागराज मंजुळे दिग्दर्शित झिंग झिंग झिंगाट. अरे परश्या, आर्ची आली आर्ची, मनाने कळत नाही.
झिंगा
इयत्ता तिसरीचे बालकलाकार, चला बरोबर व्यवस्थित. आरव चल इकडे, आरव कुठे आहे? आरव चल. आणि हे आमचे इयत्ता तिसरीचे बालकलाकार या ठिकाणी हे गीत घेऊन येत आहेत. हे गीत जर कानावर पडलं तर आपण देखील लागतो, पण तिथंच डुला, वर उठून काय डोलू नका. शेवटी आपण जाताना सर्वांना डोलवायची डोलायची संधी देऊया, पण आता गोंधळ नको. आता गोंधळ घालतील हे फक्त या मंचावरती येतात तिसरीचे विद्यार्थी. आणि एक जोरदार टाळ्यांच्या गजरात या तिसरीच्या बाल कलाकारांचं आपण हार्दिक स्वागत करत आहोत. पायनॅपलच्या रसाला ज्यूस म्हणतात, पायनॅपलच्या रसाला ज्यूस म्हणतात. आणि जो कोणी टाळ्या वाजवत नाही त्याला काय म्हणतात तुम्ही सांगा बघू, काय म्हणतात? आपल्याला व्हायचंय काय कंजूस? नाही. मग जोरदार टाळ्यांच्या गजरात या बालचमूचं हार्दिक स्वागत. आणि या गीताला या ठिकाणी सुरुवात होते. चित्रपट झिंगाट, नागराज मंजुळे दिग्दर्शित चित्रपट झिंगाट. गीताची बोल आहे झिंग झिंग झिंगाट.
अध्यक्ष यांचं शाळेच्या वतीनं पाटील सर सरचं स्वागत करतील. हिम्मत इंगळे आणि दत्ता इंगळे या दोघांसुद्धा समोर या. काय झालं?
शिक्षणप्रेमी व्यक्तिमत्व हिम्मतराव इंगळे आणि दत्ता इंगळे यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. हिम्मतराव इंगळे आणि दत्ता इंगळे यांनी मंचावरती यायचं आहे.
वार ही प्रीतीची बाधा झाली.
रंगात होतंय गडबड लाली गालावर आली, आणि अंगात भरलंय वार ही प्रीतीची बाधा झाली.
आता बधीर झालो या, मग बधीर झालो या, अग तुझ्याच सारखी बनून मजनू माग आलो या.
आणि उडतंय गुंगाट पडतंय झिंगाट रंगात आलो या.
झालंय चिंग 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 चिंग.
आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी मिशेल त्यातून गोंधळ. आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी मिशेल त्यातून गोंधळ. हात भरून आलो या, हात भरून आलो या, लई दुरून आलो या, अन करून धाडी भारी परफ्यूम मारून आलो या. आज संध्या जोरात म्या लई जोरात रंगात आलो या. संध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई.
संध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई. आता तराट झालूया,
आता तराट झालूया, तुझ्या घरात आलोया, लई फिरून बांधावरून कल्टी मारून आलोया.
आग ढिंचक जोरात टेकलो वरात दारात आलोया. झाले.